एक ब्रेकिंग न्यूज आली आहे. बोईसर जवळ असलेल्या परनाळी येथे दोन गटात तुंबळ हाणामारी झाल्याची घटना समोर आली आहे. बोईसर जवळ असलेल्या परनाळी येथील साने गुरुजी को-ऑपरेटिव्ह सोसायटीच्या निवडणुकीवेळी सुरू झालेला वाद उफाळला. पोलिसांच्या समोरच दोन गटांमध्ये तुंबळ हाणामारी झाल्याची घटना समोर आली. हाणामारीत तीन ते चार जण गंभीर जखमी असल्याची माहिती समोर आली आहे. पालघरच्या तारापूर पोलीस ठाण्यात ही हद्दीतील घटना असून पोलिसांकडून तपास करून गुन्हा दाखल करण्याची सध्या कार्यवाही सुरू आहे.
ए व्हिडिओ काढ, पोलिसांना बोलव ह्यांचो. ए बा- चल चल, बाहर निकल, बाहर निकल.